मंडळी, सोशल मीडिया या दोन शब्दांमध्ये आज जग सामावलं आहे. नात्यांची सुरुवातही आता ऑनलाईन होते. इतकं हे माध्यम आजकाल यूज टू झालेलं आहे. मोबाईलला चार्जिंग नाही, रिचार्ज संपलंय, कोणाला फोन लागत नाही, कुणाचा मेसेज मिळाला नाही, या गोष्टींमुळं आजकाल लहानांपासून मोठ्यांना अस्वस्थ व्हायला लागतंय. इतपत सगळं डिजिटल झालंय. मात्र या सगळ्याचा शेवट अनेकदा वाईट ठरतो. इंटरनेटवरून सुरू झालेली मैत्री, ती मैत्री हळूहळू प्रेमात आणि नंतर एका अल्पवयीन मुलीच्या आयुष्यातल्या काळ्या अध्यायात बदलते. कारण आपण इंटरनेटच्या माध्यमातून कोणावर विश्वास ठेवायचा हे ठरवताना फक्त त्याच्या बोलण्यावर, सोशल मीडियावरच्या प्रोफाईल फोटोवर किंवा गोड भाषेवर अवलंबून राहणं तितकं धोकादायक ठरू शकतं. याचं एक अत्यंत धक्कादायक आणि काळजाला हादरवून टाकणारं उदाहरण समोर आलंय छत्रपती संभाजीनगरमधून. आज ही घटना आपण मांडतो आहोत ती प्रत्येक पालकानं, प्रत्येक मुलानं आणि प्रत्येक शिक्षकानं ऐकावी अशी आहे. कारण सोशल मीडियाचं हे सावट आता गावकुसातल्या मुलींपर्यंत पोहोचलं आणि याचाच बळी ठरली छत्रपती संभाजीनगरमधील एक अल्पवयीन मुलगी. इंस्टाग्रामवर सुरू झालेली एक साधी ओळख, एक निष्पाप मैत्री एका अल्पवयीन मुलीच्या आयुष्यात काळं वादळ घेऊन आली. हे सगळं उलगडणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता Tyachkaymaharashtra. मंडळी, चिकलठाणा छत्रपती संभाजीनगरमधला एक भाग. इथं राहणारी अवघ्या चौदा वर्षांची मुलगी जी दहावीच्या वर्गात शिकते. तिचं कुटुंब शेतकरी पार्श्वभूमीचं. आई बाबा रोजच्या कामात व्यस्त आणि मुलगी शिक्षणात मन लावून घरात फोन आहे, इंटरनेट आहे आणि त्यामुळं तिचंही थोडंसं डिजिटल जगात पाऊल आहे, जसं प्रत्येक मुलाचं आजकाल असतं. या सगळ्यातच साधारणतः दोन महिन्यांपूर्वी तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक रिक्वेस्ट येते एका अतुल राठोड नावाच्या तरुणाकडून. सुरुवातीला अनोळखी पण गोड बोलणारा तो तिला हळूहळू मेसेज करत तिचं कौतुक करतो आणि तिच्या जगात आढळ स्थान मिळवतो. मुलगीही त्याच्या प्रेमळ बोलण्याला भुलते. त्यांचं एकमेकांशी बोलणं वाढतं. मग नंबरची देवाणघेवाण होते. व्हॉट्सअपवर रोज गप्पा, स्टोरीजला रिप्लाय, गोंडस प्रेम आणि त्या प्रेमाच्या आड अतुल एक मोठं फसवणुकीचं जाळं तयार करत असतो. याची किंचितही जाणीव त्या मुलीला नसते. अतुल तिला सांगतो, तू मला आवडतेस, आपल्याला एकमेकांशिवाय राहता येणार नाही. मुलगी पण या भावनिक खेचेत सापडते. भेट होते. त्याच भेटीत त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्याशी आणखी जवळीक साधते आणि मग एका दिवशी त्याने तिच्यावर शारीरिक संबंध ठेवण्याचा दबाव आणायला सुरुवात केली. ती घाबरते, नकार देते, पण त्याने तिचा विश्वास गमावल्याची फिकीर न करता त्याने भावनिक ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी आपले व्हिडिओ कॉल रेकॉर्ड केले आहेत, ते व्हायरल करेल, सगळ्यांना कळेल, मग तुझं शिक्षण सगळं सगळं बंद होईल, तुझी जी बदनामी करेल. एक व चौदा वर्षांची मुलगी जी मानसिकदृष्ट्या अजून परिपक्व नाही, जी प्रेम आणि जबरदस्ती यामधील फरकही समजून घेण्याच्या वयात नाही, तिच्यासमोर एवढा मोठा मानसिक दबाव होता की तिला या दबावाला झुकावं लागलं. फक्त एकदाच नव्हे तर वारंवार तो तिला वेळोवेळी भेटायला बोलवायचा, धमकी द्यायचा आणि पुन्हा पुन्हा तिच्यावर अत्याचार करायचा. तिची मानसिक अवस्था दिवसेंदिवस ढासळत गेली. तिचं मन शिक्षणात लागत नव्हतं. ती गप्प बसू लागली. तिचं हसणं हरवलं होतं, पण कुणाला काही समजत नव्हतं. इतक्यावर गोष्ट थांबली असती तर कदाचित वेळेवर मदत मिळाली असती, पण येथे दुसऱ्या एका मित्राची म्हणजेच यशवंत पवार नावाच्या तरुणाची एंट्री होते.
त्यालाही अतुलने सगळं सांगितलं होतं आणि त्यानेही त्या मुलीशी संपर्क साधून तिचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला. या दोघांकडून होणाऱ्या मानसिक, शारीरिक आणि तांत्रिक त्रासाने ती पूर्णपणे कोलमडली होती. शेवटी धीर एकवटून तिने हे सगळं आपल्या पालकांना सांगितलं. पालकही हादरले, पण त्यांनी वेळ न घालवता योग्य पाऊल उचललं. मुलीला विश्वासात घेऊन चिकलठाणा पोलीस ठाण्यात गेले, तक्रार दाखल केली. दोन जुलै रोजी पोलिसांनी या दोघांविरुद्ध बलात्कार, पोक्सो कायदा आणि I T act अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांचा तपास आता सुरू आहे. सध्या दोघेही फरार आहेत. घटना तेरा ते वीस जून दरम्यान घडल्याचा तपासात स्पष्ट झाला आहे. मात्र एक सगळं खूप भयंकर आहे. अल्लड वय, त्यात अभ्यासाच्या नावाखाली लवकर मिळालेला मोबाईल आणि अभ्यासातून वाकडी वाट करून मुलांचं स्क्रोलिंग, या सगळ्यांचं स्वरूप आता भीषण गुन्ह्यात व्हायला लागलं आहे. जो मोबाईल वरदान ठरतो तोच आता धोका झालाय. त्यामुळं पालकांनी सजग राहणं खूप गरजेचं आहे. आजकालच्या मुलांना फ्रीडम हवा असतं, पण ते फ्रीडम देताना पालकांनी आता मोजमाप ठेवणं गरजेचं होऊन बसलंय. नाहीतर आपल्या कित्येक पिढ्या अशा चुकीच्या सवयीमुळे व्हायला नाहीतर आपल्या अशा कित्येक पिढ्या अशा चुकीच्या सवयीमुळे बरबाद व्हायला वेळ लागणार नाही. आपल्या मुलांचं संरक्षण केवळ शाळा किंवा कायदा करू शकत नाही. त्यासाठी घरात संवाद, प्रेम आणि सतत लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आपल्या मुलांशी डिजिटल जगाबाबत मोकळा बोला. त्यांना काही चुकीचं घडलं तर तूच चूक केलेली नाहीस हे समजवा, कारण बहुतेक वेळा हीच भीती त्यांना गप्प बसायला लावते. सोशल मीडियावर प्रत्येक प्रोफाईल मागे खरंच कुणी आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे नेटवरची ओळख म्हणजे खरी मैत्री नव्हे, हे पालकांनी आणि मुलांनी एकमेकांना सतत सांगितलं पाहिजे. आणि मुलींनो, जर तुमच्यासोबत असं काही घडत असेल तर गप्प राहू नका. तुमचं मौन आरोपीच्या ताकदीला मदत करतं. आवाज उठवा, घाबरू नका. तुमच्या मागे तुमचे आई वडील, शिक्षक, समाज आणि कायदा आहे. फक्त बोलायला शिका. मुलीच्या पालकांनी योग्य वेळी योग्य पाऊल उचलून आपल्या मुलीला धीर दिला, म्हणून आज छत्रपती Sambhajinagarमध्ये या घटनेचा तपास सुरू झाला. त्यामुळं आपल्या आजूबाजूला जर कधी अशी घटना घडली तर आपणही अशीच पावलं उचलायला हवी. सोशल मीडियाच्या आड लपलेल्या या गुन्हेगारी विश्वावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या माहितीसह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका. पाहत राहा, सबस्क्राईब करा. Tyachkaymaharashtra.